नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या चालू आहे ते म्हणजे पावसाळी अधिवेशन आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण असे निर्णय घेतले जातात किंवा वेगवेगळ्या योजनांची माहिती त्यामध्ये प्रश्नोत्तरे विचारले जातात. त्यामध्ये वेगवेगळे अधिकारी त्या प्रश्नांची उत्तरे देत असतात. त्यामध्येच आता पीक विमा 2024चा जो पीक विमा आहे तर तो रब्बी पीक विमा असेल किंवा खरीप पीक विमा असेल तर तो नक्की केव्हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केव्हा जमा होणार असा प्रश्न ज्यावेळेस कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांना विचारण्यात आला त्यावरती त्यांनी उत्तर दिलेलं आहे की येत्या 15 दिवसांच्या अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा असेल किंवा खरीप पीक विमाची 2024ची जी काही मंजूर रक्कम आहे तर ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग केली जाईल असं उत्तर त्या ठिकाणी माणिकराव कोकाटे साहेब यांनी दिलेलं आहे. तर मग आता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पीक विमा 2024 जो जमा होणार आहे तर मग तो कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी किती रक्कम किती शेतकरी बांधव त्यासाठी पात्र आहेत. त्यानंतर रब्बी पीक विमा 2024 मध्ये सुद्धा रब्बी पीक विमा 2024 सुद्धा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, दोन्ही अपडेट आपण आज एकत्रच एकाच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की खरीप पीक विमा 2024 आणि रब्बी पीक विमा 2024 हा किती शेतकरी बांधवांना यामध्ये किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि कोणकोणते जिल्हे पात्र आहेत ही सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण खरीप पीक विमा 2024 बद्दलची अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण जर विचार केला तर 2024 मध्ये शेतकरी बांधवांचं शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आपण पाहिलं आणि हेच नुकसान भरून काढण्यासाठी आपल्याला सरकारकडनं नुकसान भरपाई किंवा पीक विमा हा रक्कम ही मंजूर केली जाते. तर मग आता 2024 मध्ये मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी सरकारकडनं खरीप पीक विमा 2024 आणि रब्बी पीक विमा 2024 हा मंजूरही करण्यात आला. त्यासाठी बरेच शेतकरी बांधव पात्र देखील झालेले आहेत. तर मग खरीप पीक विमा 2024 साठी आता कोणकोणते जिल्हे मंजूर आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत हे सविस्तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी बांधवांनी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा कमेंट्स केलेले आहेत, तर व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्हा वाईज अपडेट आपण जाणून घेतलेले आहे की कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव हे खरीप पीक विमा 2024 साठी पात्र आहे. तर मग व्हिडिओ संपूर्ण न बघताच खाली कमेंट्स येतात, कारण व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट दिलेले आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र असून आहेत ही संपूर्ण अपडेट दिलेली असताना सुद्धा व्हिडिओ खाली कमेंट्स आलेले आहेत की आमच्या जिल्ह्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहत जा आणि त्यानंतरच कमेंट्स करत जा. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील एकूण 34 जिल्हे ही खरीप पीक विमा 2024 साठी पात्र आहेत आणि त्या जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहे हे सविस्तर जाणून घेऊया.
तर मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपण जर विचार केला छत्रपती संभाजीनगर असेल, त्यानंतर वाशिम जिल्हा आहे, तर वाशिम जिल्ह्यासाठी एकूण 1,65,679 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत किंवा मंजूर झालेले आहेत. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्याचा विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 2,35,751 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सर्वात कमी शेतकरी संख्या आहे, 4,716 शेतकरी बांधव हे नंदुरबार जिल्ह्यासाठी मंजूर आहेत. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 3,94,607 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 98,372 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. त्यानंतर जळगाव जिल्ह्यासाठी एकूण 75,850 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र असून लवकरच त्यांच्या खात्यामध्ये खरीप पीक विम्याची रक्कम ही जमा केली जाईल. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्ये 1,43,591 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये संपूर्ण 1 लाख शेतकरी बांधव पात्र असून अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकूण 80,485 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. तसेच रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप थोडे शेतकरी बांधव आहेत, ते म्हणजे 461 शेतकरी बांधव. आणि त्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 13,087 शेतकरी बांधव पात्र आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 17,397 शेतकरी बांधव पात्र आहेत. त्यानंतर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 1,00,724 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. धुळे जिल्ह्याचा विचार केला तर 32,031 शेतकरी बांधव हे धुळे जिल्ह्यासाठी खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 2,434 शेतकरी बांधव हे खरीप पिक विमा 2024 साठी पात्र आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये एकूण 4,301 शेतकरी बांधव पात्र असून सिंधुदुर्ग जिल्हा असेल, नांदेड असेल, बीड असेल, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव पात्र असून त्यांची आकडेवारी आपल्यासमोर आलेली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर विचार केला तर हा जो खरीप पिक विमा 2024 मंजूर झालेला आहे तर हा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकूण 34 जिल्ह्यांमध्ये मंजूर झालेला असून सोयाबीन आणि कापूस हे दोन्ही पिके यामध्ये मुख्य असणार आहे. आणि आपण जर विचार केला तर संपूर्ण म्हणजे ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केले होते तर असे सर्व शेतकरी बांधव ज्यांचे क्लेम मंजूर झाले अशा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप पिक विमा 2024 ची रक्कम ही येत्या 15 दिवसांच्या अगोदरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपण जर विचार केला तर रब्बी पिक विमा 2024 जर अपडेट आपण जाणून घेतली तर रब्बी पीक विम्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जी झालेली आहे शेतकरी बांधवांची तर ती मोठ्या प्रमाणावरती झालेली आहे आणि रब्बी पीक विमा सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 15 दिवसांच्या अगोदरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. त्यामध्ये मित्रांनो, आता कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत ते देखील जाणून घेऊया.
तर सर्वात अगोदर 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण संपूर्ण 34 जिल्हे जसं की खरीप पिक विमा 2024 संपूर्ण 34 जिल्ह्यांसाठी मंजूर झालेला आहे, त्याच पद्धतीने संपूर्ण 34 जिल्हे रब्बी पिक विमा 2024 साठी सुद्धा पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यामध्ये मित्रांनो कोणकोणते शेतकरी बांधव आहे आणि महत्त्वाचं म्हणजे रब्बी पीक विम्यासाठी ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केले होते आणि त्यांचे मंजूर झालेले होते तर असेच शेतकरी फक्त पात्र असणार आहे. अशा शेतकरी बांधवांना फक्त रब्बी पीक विमा 2024 ची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये वर्ग देखील करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आता आपण जर हिंगोली जिल्ह्याचा विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण हरभरा आणि गहू या दोन्ही पिकांसाठी क्लेम केला होता. तर अशा सर्व क्लेम केलेल्या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विम्याचं वाटप देखील लवकरात लवकर केलं जाईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, लातूर असेल, बीड असेल, परभणी असेल, नांदेड असेल, धाराशिव, जालना, मराठवाड्यातील काही राहिलेली जिल्हे, जी काही जिल्हे राहिलेली आहे सांगायची तर त्या सर्व जिल्ह्यांमध्ये रब्बी पीक विमा 2024 ची रक्कम ही मंजूर करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ असेल, अमरावती असेल, अकोला असेल, गडचिरोली असेल, त्यानंतर बुलढाणा असेल, अहमदनगर असेल म्हणजेच अहिल्यानगर असेल, नाशिक जिल्हा असेल, याही सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा 2024 ची रक्कम ही वर्ग करण्यात येईल. त्यानंतर मराठवाड्यातील एकूण 8 जिल्हे जर आपण पाहिले तर या 8ही जिल्ह्यांमध्ये रब्बी पीक विमा 2024 मंजूर झालेला आहे. क्लेम केलेल्या पात्र झालेल्या शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये रब्बी पीक विमा 2024 ची रक्कम ही वर्ग करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, आता हा जो काही रब्बी पीक विमा मंजूर झालेला आहे तर तो कोणकोणत्या पिकांसाठी झालेला आहे, यामध्ये गहू असेल, रब्बीची ज्वारी असेल, त्यानंतर सोयाबीन असेल, कापूस असेल, या सर्व पिकांसाठी हा मंजूर झालेला आहे. आणि आपण जर पाहिलं तर रब्बी पीक विमा आणि खरीप पीक विमा 2024चा जो काही पीक विमा आहे तर तो एकूण 9 विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेला आहे शासनाच्या माध्यमातून. आणि मग आता या 9 विमा कंपन्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तो विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर पोहोचवेल. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप पीक विमा असेल आणि रब्बी पीक विमा असेल, दोन्ही विम्यांची अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. तर याबद्दल तरीही तुमच्या मनामध्ये अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच विचारा आणि हो, कमेंट करण्यापूर्वी व्हिडिओ नक्कीच संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.